हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, काही शेतकऱ्यांचे 7 ते 8 प्रश्न होते आणि सर्व जे प्रश्न आहे ते सर्व प्रश्न महत्त्वाचे आहे. तर सर, सर्वात पहिला प्रश्न जे शेतकऱ्यांना पडलेला आहे ते म्हणजे सध्या ढग आहेत पण पाऊस नाही, हे नेमकं का घडतंय?
नक्कीच. आता शेतकऱ्यांना आपण सांगितलं की 12 तारखेपर्यंत त्याच्या अगोदर जी घडणार आहे ते असंच व्याप्तीचं कमी प्रमाण जरी असलं पण जी खंडाची तीव्रता होती ती निष्क्रिय होत चाललेली आहे. म्हणजे जे वातावरण पहिल्या वेळेला टिकत नव्हतं, ढगसुद्धा येत नव्हते, वारं यायचं, गरमी व्हायची पण टिकत नव्हते. पण आता जसं जसं खंडाची तारीख जवळ येते, म्हणजे उद्यापासून खंड संपतोय खालच्या भागांचा, मराठवाड्याचा आणि विदर्भाचा, तर ती कंडिशन बघा तुम्ही, वातावरण टिकून राहायला लागलंय, गरमीची लेवल देखील लॉस होते.
हो.
आणि वातावरणाचा जो बदल आहे तो चांगला दिलासादायक दिसतोय. आता अपेक्षा एवढी राहिली की आपल्याला पाण्याची क्षमता ही संपूर्ण भागांना पाहिजे.
बरोबर.
तर नक्कीच उद्या 24 तासापर्यंत आणखीन भाग हे वाढत जाणार आहे. आता बघा तुम्ही, दिवसागणित हिंगोली जिल्ह्यात कधीच पाऊस पडत नव्हता, 10-5% पडायचा, पण हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी व्हायला लागलाय.
बरोबर. हो.
तुमच्याही वाशिम जिल्ह्यामध्ये वातावरणात बदल व्हायला, कुठेतरी पाऊस पडला अशी बातम्या यायला लागल्या आहेत. काल चंद्रपूर देखील 50 ते 60% त्यांनी घेतलं आहे एका रात्रीमध्ये.
बरोबर आहे.
नागपूर एक भागात देखील ते सुरुवात करायला लागलाय.
हो.
नांदेड सुद्धा बऱ्यापैकी घेतला त्यांनी बऱ्याचसा भाग, लातूर देखील घेतलाय, परभणी देखील घेतलाय. रात्री परभणीच्या काही तुरळक भागांमध्ये पाऊस झालाय. म्हणजे घेण्याची जी व्याप्ती आहे 5-6 पेक्षा तरी बरीच चाललेली आहे आणि अजून 12 जून बाकी आहे, एक 24 तासाचा फरक आहे. तर एक्झॅक्टली 12 जूनला अवघ्या एका रात्रीमध्ये उद्या 5-6 जिल्ह्यांना चांगला पाऊस होणार आहे. त्यामध्ये नांदेड, परभणी, लातूर, जालन्याचा पण समावेश आहे, बीड जिल्हा आहे, अहिल्यादेवीनगर परिसर आहे, धाराशिव आहे, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा भाग तो घेणार आहे.
हां. हां. हं.
आणि 12 जून ते 13 जूनपर्यंत जवळपास विदर्भातल्या पेरण्या मार्गी लागतील. मार्गी म्हणजे पाऊस पडल्यानंतर शेतकरी जसं पेरणी करतोय या पद्धतीने त्या पेरण्या मार्गी लागतील.
हो.
आणि त्यानंतर विदर्भाचा आणि जो काही तुमचा पुढचा प्रश्न आहे खानदेशचा, त्यानुसार आपण हे उत्तर देऊयात.
हं. हो. तर सर, शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न होता की खरा मान्सून आपल्या भागात आलाय का अजून प्रतीक्षा करावी लागेल?
जो मेन मान्सून असतो, नैऋत्य मान्सून तो एक्झॅक्टली आला नाहीये. खंड हा संपायला लागलाय.
हां. हां.
आणि मान्सून जेव्हा येतो ना तेव्हा नैऋत्येकडनं वारे भरभर वाहतात, पश्चिम महाराष्ट्रातला पावसाचा रोज होतो त्या टायमिंगला.
हो.
तर आता जी परिस्थिती आहे ती पूर्वेकडनं आभाळ येईल 13 तारखेपर्यंत आणि 14 तारखेपर्यंत पूर्वेकडल्या आभाळावरती व्याप्ती ही वाढत जाणार आहे. तसा उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं, मे महिन्यात जे सेम टू सेम घडले, वादळी वारे येणं, आभाळ मोठं येणं, पाण्याचा थेंब जास्त पडणं, ह्या सगळ्या गोष्टी या कालखंडामध्ये होत राहतील.
बरोबर आहे.
पण तर याची व्याप्ती चांगली आहे, जेणेकरून आपल्याला पाऊस पडलेला भाग 40% असेल आणि त्याची वितरण पेंडवणी किंवा चांदणीतून झालेली वितरण जी राहते याच्यामध्ये हा भाग पुन्हा 20-25% वाढतो.
हं, हं.
म्हणजे 60%ची कॅपॅसिटी जी आहे, व्याप्ती जी आहे ती एकंदरीत 12 तारखेपासून ते 14 पर्यंत घ्यायला सुरुवात करेल आणि 15 पर्यंत खानदेश विदर्भातल्या सुद्धा पेरण्या मार्गी लागतील याच्यामध्ये.
हं. हो. मात्र सर, तिसऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की या आठवड्यात जोरदार पावसाची शक्यता आहे का?
पण जी नक्कीच. आठवडा खूप दिवसाचा आहे, 8 दिवसाचा आठवडा आहे. तुम्ही 12 ते 15 पर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे पाऊस आता काय होतंय, थोड्या एक दोन ठिकाणी पाऊस पडला की त्याला आपण काय म्हणतो, आमच्याकडे चांगला पाऊस झाला आहे, अमुक झालं तमुक झालं, 6-7चा आपण अंदाज बघितला इतरांचा.
हो.
पण याच्या टायमिंगला काय होणार आहे, सर्वच ठिकाणी ह्या 15 तारखेपर्यंत होईल. आणि याच्यामध्ये हे अजून एक स्पष्टता सांगण्याचा प्रयत्न करेल, 12 तारखेपासून पाऊस सुरू व्हायला याचा अर्थ लगेच तुमचा भाग गेला असं नाही आहे, पण तुमच्या आजूबाजूचा, तुमच्या परिसराचा जे आता 5% भाग घ्यायचा पहिले तुमच्या भागामध्ये, तो आता 40% येऊन पोहोचणार आहे.
हो.
म्हणजे एका एका तालुक्याला 100-150 गाव आणि अशा प्रकारे जे काही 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 जिल्ह्याचे हजारो गाव घेण्याची कॅपॅसिटी जी आहे ती 12 तारखेपासून सुरू होते.
हं.
आणि असं नाही की आजच्या 11पासून, कालच्या 5 तारखेपासूनच पाऊस चांगला ॲक्टिव्ह झालेला आहे.
हं, हं.
11पासून आणखीन तीव्रता वाढेल आणि 12पासून आणखीन तीव्रता त्याची वाढत जाणार आहे.
हां. आणि सर चौथा प्रश्न असा होता की सध्या हलक्या सरी येत आहेत, या सरीवर पेरणी करावी का थांबावी?
बघा, ज्यांना समजा ह्या गोष्टीचा समजा अनुभव आहे की आपण ह्या सरीवरती पेरणी टाळावी, तर शक्यतो त्यांनी टाळावीच. 15पर्यंत त्यांनी वेटिंग करायची आणि ज्यांना ज्यांना असा पाऊस होत राहील त्यांनी पेरणी करायची, कारण की पेरणी केल्याच्या नंतर पाऊस येत राहणार आहे या 2-3 दिवसामध्ये.
हं. हो. आणि सर पाचवा प्रश्न असा होता की मान्सूनमध्ये यंदा खंड येण्याची शक्यता आहे का?
जो खंड यायचा आहे तो येऊन गेला आहे. जसं की आता बघा, मागच्या मे महिन्यामध्ये बरेच माध्यमातून आणि पेपर न्यूजमधनं सपाटा चालू होता की मान्सून आला आहे 30 तारखेला, 31 तारखेला बरसणार आहे. मान्सून आल्याच्या नंतर त्याचा पट्टा निवडून एक खंड पडणार आहे, हा फक्त एकमेव अंदाज आपल्या मार्फत दिलेला होता सगळ्यात अगोदर. फक्त तो शेतकऱ्यांकडनं इतरांना पाठवण्यात नाही आला.
हो, हो, हो. हो.
आणि आता तुमच्याकडे तो व्हिडिओसुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे आता जो खंड पडेल ना तो डायरेक्टली ऑगस्ट महिन्यामध्ये पडणार आहे, त्याचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवूयात.
हो.
आणि सध्या जी कंडिशन बनणार आहे ती देखील लक्षपूर्वक आहे, कारण की हा मेन पॉईंट आहे. 12 तारखेपासून 40-40% ॲक्टिव्हिटी ही सगळ्या भागांना होत राहील. म्हणजे पहिली कंडिशन काय व्हायची की तो भाग सोडत पडायचा, आता भाग घेत पडणार आहे. उदाहरणार्थ आज 100-200 गाव घेतले, उद्या परत ती भाग बदलून दुसरीकडे 100-200 गाव घेईल. म्हणजे अशी भाग घेत घेणारा हा भाग बदलत पाऊस आहे.
हं, हं.
आणि मागच्या काळात जो झाला 6-7ला ज्या इतरांनी सांगितलं होता तो भाग सोडतच होता, एखाद दोन ठिकाणी पडायचा आणि तिथे तो चांगला वाटायचा.
हो. हो.
तर आता ह्या आठवड्यात काय होणार आहे की 12-13 पासून जी कंडिशन सुरू होईल ती डायरेक्टली 22-23 पर्यंत सारखी राहणार आहे.
हं.
एकंदरीत लागवड केल्याच्या नंतर जे पाणी लागतं ते पाणी मिळणार आहे 2 दिवसाला, 1 दिवसाला, 2 दिवसाला, 1 दिवसाला, असं ते चालू राहणार आहे 22-23 तारखेपर्यंत. पण जो चांगला जोर आहे तो 14, 15 ते 15 पर्यंतच राहणार आहे.
आणि सर पावसाचा पुढचा जोरदार टप्पा केव्हा अपेक्षित आहे?
पावसाचा जो जोरदार टप्पा आहे ह्या 2-3 दिवसाचा आहे. नंतर काय होणार आहे, झडीचं वातावरण होणार आहे.
हां, हां, हां.
हां, ते आणि तो मान्सूनचा पाऊस असणार आहे. वातावरण थंड, आता जे तुम्ही पाहताय अशा प्रकारे आभाळ येईल आणि त्याच्यामधून कुठं मोठं थेंब पडणार, पेंडवल तर पडणार, बारीक पडणार, अशी कंडिशन असणार आहे 15 पासून पुढे.
हो.
आणि त्याच्या अगोदर जे घडणार आहे ते चांगल्या पावसाचे संकेत, वादळी पावसाचे संकेत असणार आहेत.
हां, हां. आणि सर सर्वात आखरी शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की यावर्षी पावसाचा पॅटर्न कसा असेल, सलग की खंडत?
नाही, पावसाचं पॅटर्न खूप चांगलं आहे, जबरदस्त आहे. ज्यामध्ये आता आपण बघितलं, आताच आपल्या विहिरीला वगैरे सगळ्यांना पाणी आलंय आणि गेल्या वर्षी इतका जरी पडला तर तो अति पाऊस होणार आहे, सरळ सरळ सांगायचं म्हणजे.
हो.
आणि सगळ्या माध्यमातून आपण सुद्धा ज्यावेळेस मार्च महिन्यामध्ये रिपोर्ट दिलाय त्यावेळेस जानेवारीला एक रिपोर्ट दिलाय की हा पाऊस 10% शिल्लक आहे, त्याची परिस्थिती आली आहे. आणि आपल्याला गेल्या वर्षीपेक्षा 10% जरी कमी झाला तो 10 वर्षात एवढा झाला असं वाटणार आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी पाणी आलेले आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
बरोबर. हो. हं.
आणि परतीचा पाऊस जर एवढा जरी झाला मे महिन्यासारखा तर नासाडीचे संकेत देखील आहेत. आणि त्याचा एक स्पेशल रिपोर्ट ज्या ज्यांना ज्या शेतकऱ्यांना हवा असेल त्यांनी आपल्या कमेंटमध्ये कळवायचा आहे.
हं.
100 ते 200 जर त्यानंतर कमेंट जर आले आपल्याला आणि 2-3 हजार लाईक जर आले तर आपण नक्की तो रिपोर्ट मान्सून येताच घेऊयात.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच.